Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Anil देशमुखांनी मध्यस्थ म्हणून उल्लेख केलेल्या व्यक्तीनं समोर येताच मोठा गौप्यस्फोट केलाय. आतापर्यंत या प्रकरणात पडद्याआड असलेल्या या नेत्यानं माध्यमांसमोर येताच अनिल देशमुखांनी काय मागणी केली होती तेच जाहीर करून टाकलंय. आता तो गौप्यस्फोट काय आहे तेच या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. अनिल देशमुखांनी आरोप केलेले जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष samit kadam यांनी पुढे येताच जोरदार पलटवार केलाय. 3 वर्षापूर्वी अनिल देशमुखांनीच बोलवल्यानं शासकीय निवासस्थानी जाऊन भेटलो होतो. संबंधित प्रकरणात अमित शहा आणि devendra fadnavis यांना अडचणी सांगून मदत करावी अशी विनंती देशमुखांनी केल्याचा दावा samit kadam यांनी केलाय.
अशी कोणतीही त्या ठिकाणी विषय असायचं काय कारण नाही आहे. anil deshmukh साहेब हे राज्याचे गृहमंत्री होते त्यावेळेला, त्यांना Z+ दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांनी बोलवल्याशिवाय मी जाऊ शकत नव्हतो. त्यांनी बोलवल्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेला त्यांनी मला त्या ठिकाणी विनंती केली, ह्या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्या ठिकाणी सांगून या माझ्या ज्या अडचणी आहेत त्यात काय मदत होत असेल तर करावी, अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मला विनंती केली. निश्चितरित्या मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या बोलवण्यामुळेच गेलो, त्यामध्ये अजिबात कुठलेही मला काय चुकीचं त्या ठिकाणी वाटत नाही. आणि सातत्यानं जो विषय त्या ठिकाणी बोलला जातो की devendra fadnavis यांच्या सांगण्याप्रमाणे मी गेलो किंवा बोललो, तर आदरणीय devendra fadnavis यांचा ह्या विषयाशी कोणताही संबंध दुरान्वय पण नाही आहे. आणि 3 वर्षांना हा विषय तुम्हाला सुचतोय, त्यानंतर तुम्हाला काय नरेटिव्ह सेट करायचा आहे, काय टार्गेट करायचं आहे हे तुम्हालाच माहिती. पण निश्चितरित्या ह्या विषयाशी फडणवीस साहेबांचा काही संबंध नाही आहे. आणि त्यांच्याकडं मी जाणं हा काय फार मोठा विषय मला वाटत नाही आहे की मी त्यांच्याकडे गेलो आणि त्याचं फुटेज त्यांच्याकडे असण्याबाबत काय मला काय त्या बाबतीतलं काय गांभीर्य त्या ठिकाणी वाटत नाही आहे. त्यामुळं त्यांच्यासारख्या एका ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित राजकीय नेत्यानं जे सातत्यानं ते मंत्री राहिले आहेत, त्यांच्यासारख्या नेत्यांनी अशा पद्धतीचे काही गोष्टींवरती चर्चा करून ह्या बाबतीत काय तर फार मोठं असल्याबाबतचं सांगणं निश्चितरित्या मला वाटत नाही आहे.
उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब आणि अजित पवार यांच्याविरोधात खोटी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचा दबाव फडणवीसांनी आपल्यावर आणल्याचा खळबळजनक दावा anil deshmukh यांनी केला होता. त्यानंतर anil deshmukh आणि devendra फडणवीसांकडूनही व्हिडिओ समोर आणण्याचं आवाहन दिलं गेलं. आता 100 कोटींच्या वसुली प्रकरणात पुरावे समोर आणत कोण कुणाचे दावे खोडून काढणार हे महत्त्वाचं ठरणार असलं तरी समित कदमांनी केलेल्या या नव्या दाव्यानं महाराष्ट्रातलं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघण्याची शक्यता आहे. Bureau report, Mumbai Tak.